Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जागतिक महिला दिनानिमित्त कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने निराधार व कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान सोहळा नुकताच पन्हाळा तालुक्यामधील वाघवे गावामध्ये पार पडला. समाजामध्ये अनेक महिला निराधार आहेत, पण त्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाही. अशा गरजू व निराधार महिलांचा यथोचित सत्कार व सन्मान कोल्हापूर येथील कमल पिल्ले बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. तर समाजामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचाही यावेळी गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना ट्रस्टच्या अध्यक्षा दीपाली सुरेश मल्ली म्हणाल्या की समाजामध्ये निराधार महिलांची संख्या वाढत आहे. अशा महिलांना आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून वेळोवेळी मदत केली जाईल. समाजामध्ये निराधार महिलांच्याकडे विकृत बुद्धीने पाहणारे अनेक जण असतात, पण अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी महिला सक्षमीकरण होणे गरजेचे आहे. म्हणूनच आमच्या ट्रस्टच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून या निराधार महिलांना मानाचा फेटा, साडी व धान्याचे किट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. त्याचबरोबर समाजामधील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या विविध महिलांसाठी सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक विविध योजना आपण राबवणार असून यामध्ये प्रामुख्याने अनाथ मुलांसाठी अनाथाश्रम व वृद्धाश्रमची स्थापना लवकरच करण्यात येणार असल्याची घोषणाही दीपाली मल्ली यांनी यावेळी केली. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष सुरेश बसप्पा मल्ली, सेक्रेटरी एकनाथ गणपती शेटके, पन्हाळा पोलीस सहाय्यक निरीक्षक संजय बोंबले, पत्रकार एकनाथ पाटील, भैरवनाथ शिक्षण संस्था वरणगेचे शंकरराव पाटील, ट्रस्टचे विश्वस्त रमेश मल्ली, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देशमुख यांच्यासह विविध मान्यवर महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, पन्हाळा, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.